साध्वी बोलतात तिकडे जाऊया, आम्ही पुन्हा तुमच्याकडे येऊ. गेला साध्वी गेला. साध्वींच्या विजयाकडे तुम्ही कसं बघता? साध्वी लिडिंगवर आहेत.
हो.
जे हिंदू कार्ड खेळलेलं आहे भोपाळमध्ये भाजपनं साध्वीच्या माध्यमातून, ते यशस्वी झालं असं म्हणायचं मध्य प्रदेशमध्ये?
नाही नाही, ते फक्त काही भोपाळमध्ये नाही लढलं गेलं. हिंदू कार्ड हे सबंध देशभर होतं. राष्ट्रीय सुरक्षेचा आणि दहशतवादाचा जो मुद्दा होता त्या पाठीमागचा, त्या खालचा हिंदुत्वाचा होता.
हा
किंबहुना प्रज्ञाला तिकीट दिलं तेच मुळी त्या हिंदुत्वाचा आविष्कार म्हणून दिलं होतं.
हा नाही जी, मला विचारायचं की काँग्रेसची जी वाताहत झाली पूर्ण देशभर, त्याची कोणती कारणं आता तुम्हाला वाटतात?
बरं, पण
मी सांगितलं ना, संघटना, प्रचार आणि विचार याच्यामधला विचार पक्का होता, पण संघटना आणि प्रचार आणि त्याच्यासाठी लागणारं निवडणुकीचं माध्यम जे लागतं कार्यकर्त्यांचं ते बळ नव्हतं, कार्यकर्त्यांचं जाळं नव्हतं.
हम्म. राहुलचं नेतृत्व नाही कमी पडलं?
कोणाचं नेतृत्व?
राहुल गांधींचं?
नाही, राहुल गांधींचं नेतृत्व कमी पडलं असं म्हणायचं असेल तर एकोणीसशे पंच्याऐंशी साली वाजपेयी आणि अडवाणींचं नेतृत्व कमी पडलं असं म्हणायला लागेल, कारण त्यावेळेला त्यांना दोनच जागा मिळाल्या होत्या. स्वतः वाजपेयींचा पराभव झाला होता, पण त्यावेळेला कोणी असं म्हटलं नाही की वाजपेयी अडवाणींनी राजीनामा द्यावा, त्यांचं नेतृत्व कमी पडलं. निवडणुकीच्या क्रमामध्ये असं होतच राहतं, पराभव होतात. साक्षात चर्चिल यांचा पराभव झाला होता. हो, काय तुम्ही गप्पा करता?
नाही, स्वतः राहुल गांधी पिछाडीवर आहेत ना.
म्हणूनच मी म्हटलं स्वतः चर्चिल पिछाडीवर होते आणि त्यांचा पराभव झाला होता ना एकोणीसशे पंचेचाळीस साली.
हम्म.
युद्ध जिंकल्यानंतर तीन महिन्याच्या आत निवडणुकांमध्ये होत असतं, त्यात काय विशेष.
हा, आणि प्रियंकाचं कुमार
इंदिरा गांधींचा पराभव झाला होता, असं काय करताय?
नाही, पण जे शेवटचं कार्ड होतं एक प्रियंका गांधींचं, तेही फेल गेलं ना.
पण प्रियंका गांधी उभ्याच नव्हत्या.
हा
इंदिरा गांधींचा पराभव झालाय या देशामध्ये, संजय गांधींचा पण झालाय.
नाही
त्याच्यामध्ये मला काय एवढं निवडणुकांमध्ये पराभव येतात जातात. मुद्दा संघटना आता क्षीण होती, प्रचार यंत्रणा क्षीण होती, विचार पक्का होता, पण विचार जो पक्का आहे तो न्यायला वाहन लागतं, ते पक्षाचं असतं.
नाही, मग आता काँग्रेसकडे काय मुद्दा काय? काँग्रेस आता आपल्या पक्षाला कशी नवी उभारी आणेल?
काँग्रेसकडे मुद्दा कायम तोच आहे. मुख्यतः काँग्रेसचा मुद्दा मुद्दा जो आहे तो उदारमतवाद, सेक्युलरिझम आणि सर्वसमावेशकता, तो तसाच मुद्दा आहे, त्यात बदलायची काही गरज नाही.
केतकर सर, या सगळ्या निवडणुकीमध्ये जे मुद्दे आले त्याच्यामध्ये चौकीदार चोर हेचा नारा दिला गेला, बेरोजगारी आहे, जीएसटी आहे, नोटबंदी आहे, असे अनंत मुद्दे मोदींच्या विरोधात असताना देखील मोदींनी मिळालेलं हे यश जे आहे ते काय दर्शवतं नेमकं? काय म्हणायचं, हे मुद्दे मागे पडले?
ते हेच दर्शवतं ते हेच दर्शवतं नाही नाही ते हेच दर्शवतं की दहशतवाद, राष्ट्रीय सुरक्षा आणि हिंदुत्ववाद हा महागाई आणि बेकारीपेक्षा अधिक लोकांना भावलेला आहे. हे उघडच आहे ह्याच्यामध्ये.
कारण त्यांनी स्वतः नरेंद्र मोदींनी सुद्धा नोटबंदीचे फायदे काय याच्याबद्दल एक शब्द उच्चारलेला नाही.
धन्यवाद.
स्वतः त्यांनी जीएसटीचे फायदे काय याचा शब्द उच्चारलेला नाही. त्यांनी ते भीम नावाचं ऍप काढलं होतं त्याचा एक शब्द उच्चारलेला नाही. त्यांनी जे जे विकासाचे मुद्दे स्वतः मांडलेले होते त्यातला एक आतापर्यंत नोटा किती परत आले नोटबंदी हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं नाही. गुजरात मॉडेल नावाचा शब्दप्रयोग या प्रचारात ऐकायला मिळाला नाही. विकास हा शब्दप्रयोग ऐकायला मिळाला नाही. त्यामुळे ते फक्त बोलत होते राष्ट्रीय सुरक्षा, नेहरू घराण्याची बदनामी आणि दहशत दहशतवाद आणि सुप्त हिंदुत्ववाद, त्याचा विजय झालाय.
म्हणजे काँग्रेसला आत्मचिंतन करायची गरज नाही वाटत का की निवडणुका कशा जिंकतात?
काँग्रेस आत्म नंतर नाही, फक्त नाही निवडणुका कशा जिंकाव्या त्याच्या नाही, काय काँग्रेस कायम आत्मचिंतन करते, केवळ पराभव.
सत्तर वर्ष सत्तर वर्ष राज्य केलेलं आहे ना, निवडणुका कशा जिंकतात आता हे मोदींनी शिकवायला.